सो हे गायस, फायनली मित्रांनो, खूप दिवसातनं पुन्हा एकदा आपण, मी आणि बाबर, गेल्या वर्षी आम्ही फिर फिरत गेलो होतो त्याच्याकडे थोडंसं कामासाठी, पण आज मी खूप दिवसातनं पुन्हा एकदा त्याच्यासोबत आलेलो आहे. सो तुम्हाला बाबरचा आपल्या सोबत व्हिडिओ जो आहे तो गेल्या वर्षी तुम्ही बघू शकता. आम्ही जांभळा खाय गेलेलो होतो, त्यावर्षी तुम्हाला व्हिडिओ देण्याचा प्रयत्न केलेला होता. सो I hope हा बघायला व्हिडिओ आवडेल तुम्हाला. हा शॉर्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला हे आम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो की आम्ही खूप दिवसातनं आम्ही दोघंजण बाहेर पडलेले आहेत. सो तुम्ही बघू शकता, हे बघ बाबर यार इथं सध्या त्याच्या नातेवाईकसोबत बसलेले आहे. तर इथूनशी आता सध्या निघूया. त्याच्या नातेवाईकसोबत आलेलं तर थोडंसं काम होतं आणि ते त्यांच्या रिलेटेडमध्ये थोडंसं अं, लग्न होतं, तर ते लग्न कार्यक्रमाला थोडंसं भेट देण्यासाठी आम्ही आलतो, तर ते फायनली झालेले आहे. सो आम्ही इथूनशी थोडं कामाशी आपण इथूनशी निघूया आणि आपल्या कामामध्ये आणि ठीक आहे. आणि हा मित्रांनो, माहिती आहे का, मी सकाळी तुम्हाला माहिती होतं, मी तुम्हाला सांगितलं होतं की मी सांगितलं नसेल कदाचित, पण तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो, ठीक आहे. सो आम्ही आता इथूनशी हे लग्नाचं अं, जेवणाचा मंडप जो आहे तो बाहेर काढलेला त्यांनी. तर इथूनशी सांगायचा असा प्रयत्न केला की आपण इथून थोडंसं निघालेलं आहे. तर इथूनशी बाबराला आपण इथूनशी आपण जे कार्यक्रम जे नातेवाईक सर्व भेटून झाल्यानंतर इथूनशी आपण निघूया डायरेक्ट घरी, कारण का बघूया, तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करतो. I hope हा तुम्हाला बघू व्हिडिओ बघायला आवडेल.